मीरा भाईंदर परिसरामधील प्राचार्य, मुख्याध्यापक यांना नवीन कायद्याचे जनजागृती अभियान. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाअंतर्गत परिमंडळ 1 परिसरातील शाळांचे मुख्याध्यापक व महाविद्यालयांचे प्राचार्य यांना नवीन कायदे जनजागृती व्हावी म्हणून माननीय पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेमधून मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या माध्यमातून मीरा भाईंदर परिसरामधील प्राचार्य, मुख्याध्यापक यांना नवीन कायद्याचे जनजागृती अभियान या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचे दिनांक 11/2/2025 रोजी 11:30 वाजता ते 2 वाजेपावेतो संवाद हॉल, पोलीस आयुक्तालय, मीरा भाईंदर वसई विरार येथे आयोजन करण्यात आले होते. नमूद कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट माननीय श्री संजय कुमार पाटील, कायदेशीर सल्लागार व सरकारी अभियोक्ता, महाराष्ट्र पोलीस अकादमी, नाशिक यांना आमंत्रित करण्यात आले. माननीय पोलीस आयुक्त यांनी उपस्थित प्राचार्य व मुख्याध्यापक यांना शाळांमध्ये लहान मुलांना गुड टच, बॅड टच याबाबत शिक्षण देण्याबाबत सूचित केले. शाळा कॉलेजांमध्ये काम करणारे सुरक्षा रक्षक, साफसफाई कर्मचारी, स्कूल बसमधील चालक, अटेंडंट यांची पोलीस चारित्र्य पडताळणी करण्याबाबत तसेच सर्व शाळा कॉलेजांमधील जास्तीत जास्त एरिया CCTVच्या निगराणीखाली आणण्याबाबत सूचित केले. तसेच शाळा कॉलेजांमधील मुलांना अंमली पदार्थांच्या सवयीपासून दूर ठेवण्यासाठी वाहतुकीच्या नियमांचे पालन तसेच सायबर क्राईमच्या गुन्ह्यांची जनजागृती याबाबत मार्गदर्शन करून प्राचार्य व मुख्याध्यापक यांच्यासोबत संवाद साधला. तसेच माननीय पोलीस आयुक्त यांनी वाहतुकीचे नियम पाळण्याबाबत, सायबर गुन्ह्यापासून सावध राहण्याबाबत तसेच अंमली पदार्थांपासून दूर राहण्याबाबत आवाहन केले. नमूद कार्यक्रमामध्ये मीरा भाईंदर परिसरातील 104 कॉलेज व शाळांमधील 110 प्राचार्य व मुख्याध्यापक तसेच प्रतिनिधी हजर होते. कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट माननीय श्री संजय कुमार पाटील, कायदेशीर सल्लागार व सरकारी अभियोक्ता, महाराष्ट्र पोलीस अकादमी, नाशिक, भारतीय साक्ष्य अधिनियम लागू झाले असून नमूद तिन्ही कायद्यांमध्ये जो बदल करण्यात आलेला आहे याबाबत सोप्या पद्धतीने तपशीलवार माहिती दिली. नमूद कार्यक्रमास माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, माननीय श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त, मुख्यालय, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, माननीय श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, परिमंडळ 1 मधील विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी हे हजर होते.